कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातील अलिबाग तालुक्यातील एक महत्त्वाची बातमी आहे. कुरुळ ग्रामपंचायत क्षेत्रातील प्राथमिक आरोग्य उपकेंद्रात गेल्या 2 महिन्यांपासून डॉक्टर नसल्याने स्थानिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतो आहे. यामुळे परिसरातील नागरिकांमध्ये चिंतेचं वातावरण आहे. कुरुळ परिसरातील मोठी लोकसंख्या या उपकेंद्रावर अवलंबून आहे. डॉक्टर अभावी रुग्णांना उपचारासाठी अलिबाग किंवा दूरच्या रुग्णालयांमध्ये जावं लागत आहे. यामुळे त्यांचा वेळ, पैसा आणि श्रम वाया जात आहे. आपत्कालीन परिस्थितीत जीवितास धोका निर्माण होत असून दरमहा 25 ते 30 हजार रुपयांचा आर्थिक भुर्दंडही सोसावा लागत आहे. या गंभीर समस्येकडे लक्ष वेधण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे तालुका पदाधिकारी रोशन चंद्रकांत भगत यांनी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांना निवेदन दिलं आहे. कुरुळ उपकेंद्रात तात्काळ डॉक्टरांची नियुक्ती करावी अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. आरोग्य सुविधा हा मूलभूत अधिकार असल्यानं जिल्हा परिषदेने या मागणीचे गांभीर्याने दखल घेऊन त्वरित सकारात्मक निर्णय घ्यावा अशी अपेक्षा नागरिक व्यक्त करतात.
आम्हाला वेळोवेळी गावातील ग्रामस्थ या गेल्या 2-3 दिवसापासून सांगतात की या उपकेंद्रामध्ये आपल्या इथे गेले 2 महिने डॉक्टर नाही आहेत. तर त्याची खास पडताळणी करण्यासाठी मी आणि आमचे तालुका अध्यक्ष इथे आलो असता इथं आम्हाला ती एक एकंदरीत गंभीर परिस्थिती दिसली की जेणेकरून आम्ही जेव्हा आलो तेव्हा उपकेंद्राचा दरवाजा बंद होता आणि जेव्हा उपकेंद्राचा दरवाजा ठोकला तेव्हा त्या मावशी आतमध्ये होत्या, त्यांनी दरवाजा उघडला. आम्ही त्यांच्याकडे चौकशी केली, त्यांनी सांगितलं की इथल्या ANM ज्या आहेत त्या लसीकरणाला गेलेल्या आहेत. तर ANM मॅडमना आम्ही फोन करून सांगितलं की तुम्ही जेव्हा याल तेव्हा आम्हाला इथे कॉल करून बोलवा. आणि त्यानंतर त्यांनी आलो आम्हाला कॉल केला, त्यांना आम्ही इथली परिस्थिती विचारली की मॅडम इथले बाबा डॉक्टर इथे किती दिवस नाही आहेत. त्यांनी पण कबूल केलं की 2 महिने इथे डॉक्टर नाही आहेत. डॉक्टर नसल्या कारणाने इथे येणाऱ्या पेशंटवर कुठल्याही प्रकारचा योग्य प्रकारे औषधोपचार त्यांना दिला जात नाही, कारण त्यांना तेवढ्या पॉवर नाही आहेत. त्या फक्त एखादी पॅरासिटामॉलची गोळी वगैरे देऊ शकतात, कारण बीपीचे पेशंट वगैरे शुगरचे पेशंट त्यांना त्या गोळी देण्याचं त्यांना अलाउड नाही असं त्यांनी कबूल केलं. आणि इथे आम्हाला दुसरी एक परिस्थिती अशी आढळली की या उपकेंद्रासमोर खूप मोठ्या प्रमाणात चिखल झालेला आहे, इथं अस्वच्छता झालेली आहे. म्हणजे त्याच्या पाठचा परिसर जरी बघितला तरी पण तिथे खूप अस्वच्छता झालेली आहे, म्हणजे उपकेंद्रातच इथं अस्वच्छता झालेली आहे. त्यामुळे आरोग्याचा प्रश्न इथूनच सुरुवात होतो की गावातील आरोग्य कसं चांगलं राहील. आता या आत्ताच्या काळात एक गेल्या 15 दिवसात खूप मोठ्या प्रमाणात साथीचे रोग पसरत आहेत, पूर्ण तालुकाभर तापाचे पेशंट आहेत आणि या तापाचे पेशंट आता इथे जर प्राथमिक उपचार जर व्यवस्थित इथे भेटला तर निदान गोरगरिबांना चांगली सेवा मिळेल असं आमचं म्हणणं. तर आम्ही आता आपल्या माध्यमातून देखील शासनाला सांगतोय की बाबा तुम्ही इथे लवकरात लवकर डॉक्टर एक उपलब्ध करा, जेणेकरून आता हे उपकेंद्र जे आहे हे पोयनाड PHCच्या अंडर येतं, तर पोयनाड PHCचं डॉक्टर त्यावेळेस उपलब्ध नसतील तर 2 दिवस तरी इथे डॉक्टर आला पाहिजे अशी आमची सगळ्यांची इथे मागणी आहे.